उदयस्तु महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोला अंबा माता की जय, बोल तुळजा भवानी माता की जय. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच गुढीपाडव्यापासून. तर गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जण चैत्र नवरात्री साजरी करतो असं नाहीये, पण चैत्र नवरात्रीमध्ये जे काही नियम आहेत वगैरे आपण ते पाळूच शकतो. म्हणजे आपल्या घरामध्ये आपण शारदीय नवरात्री ज्या प्रकारे घटस्थापना करतो त्याच पद्धतीने चैत्र नवरात्री देखील मध्ये देखील भरपूर जणांच्या घरी घट देखील बसवले जातात. तुमच्या घरी बसवले जातात की नाही माहित नाही, माझ्या पण घरी बसवले जात नाहीत. आपण शारदीय नवरात्रीमध्ये नवरात्र साजरी करत असतो, पण या चैत्र नवरात्रीमध्ये मग देवीची सेवा करायची नाही का, आपल्या कुलदेवीची आपण सेवा करायची नाही का, तर असं नाहीये. चैत्र नवरात्रीमध्ये देखील आपल्या देवीचा कुळाचार करायला अजिबात आपण विसरायचा नाहीये. तर तो कशा पद्धतीने करायचा, चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरायची व ओटी का भरायची हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. व आपल्या चॅनलवर जर नवीन व जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. बघा, चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. आता ही ओटी कधी भरावी, या चैत्र नवरात्रीमध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल म्हणजे रामनवमीपर्यंत सहा तारखेपर्यंत, म्हणजे सहा तारीख रविवारी येत आहे, तर या दिवसापर्यंत तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी तुम्हाला आपल्या देवीची, आपल्या आईची ओटी भरायची आहे. तुम्ही घरात देखील भरू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर आपल्या मूळ स्थानावर जाऊन देवीची ओटी भरणं, तर तुम्ही तुमच्या मूळ स्थानावर देखील जाऊन ओटी भरू शकता. तुमच्या मूळ स्थानावर जाणं शक्य नसेल तर तुमच्या जवळपास जिथे कुठे आपल्या कुलदेवीचं मंदिर असेल तिथे भरू शकता, नाही तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील आपल्या देवी आईची ओटी भरू शकता. आता देवी आईची ओटी भरायचं तर हा अधिकार कोणाला आहे? सगळ्यात अगोदर बघा, प्रत्येक महिलेला हा अधिकार आहे आणि आपण खूप खूप भाग्यवान आहोत, खूप नशीबवान आहोत की हा अधिकार देखील एक स्त्रीला आहे. स्त्री म्हणजे बघा एक नारी शक्ती आहे आणि तो हक्क, ओटी भरण्याचा हक्क देखील आपल्याला आहे. आपण आपल्या आईची देखील ओटी भरत असतो, म्हणजे कुलदेवीची देखील ओटी भरत असतो, आप-, आपली देखील कोणीतरी ओटी भरत असतो. आता बघा, ओटी भरण्याचा कार्यक्रम म्हटलं की हा ओटी भरण्याचा कार्यक्रम जसं आपलं लग्न ठरतं तसं ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होतो. म्हणजे लग्न ठरलं की लगेचच आपली ओटी वगैरे भरली जाते, तिथूनच आपला कार्यक्रम सुरू होतो. आणि क-, ज्यावेळेस पहिल्यांदा पिरियड्स येतात त्या दिवस त्या दिवसापासून आपली ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होतो असं म्हटलं तरी देखील चालेल. पहिली ओटी तेव्हा भरली जाते, नंतर साखरपुडा आणि नंतर लग्न झाल्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम म्हणजे ओटी भरण्याचा हक्क आपल्याला भेटत असतो. त्यामुळे बघा, मग मी विधवा आहे, मग मी देवीची ओटी भरली चालेल का? बघा, विधवा वगैरे डो-, मनामध्ये आणायचं नाही. एक स्त्री आपण आहोत ना, आपण एक स्त्री जातीने प्रत्येक स्त्री जातीला ओटी भरण्याचा हक्क आहे एवढं लक्षात घ्यायचं आहे. आणि या चैत्र नवरात्रीमध्ये आपण देवीची ओटी भरायची आहे. आता ओटी भरताना बघा, अं, एक आपले नाभीजवळ म्हणजे इथे आपण पदर पकडत असतो आणि इथून आपण नाभीजवळ आपल्याला अ, ओटी भरली जाते. कारण बघा, ओटी पोट आपल्या, अ, जे काही आपल्याला आई पण भेटतं, आपण ज्यावेळेस आई होतो ते देखील आपल्या ओटीपोटातच आपलं बाळ वाढत असतं आणि ज्यावेळेस आपण गरोदर असतो त्यावेळेस आपली ओटी भरत नाही, कारण आपली अगोदरच ओटी भरलेली असते, म्हणजे आपण गरोदर असतो त्यालाच ओटी भरून देखील म्हणत असतात, तुम्हाला देखील माहित आहे. तर ओटी भरताना ओटीच्या सामानामध्ये काय काय असावं का, ज्यामुळे आपण आपल्या आईचा कुळाचार करायचा आहे, कारण ती आपली कुलदेवी आहे, कुळाचं रक्षण करते आहे, आपल्या कुळाचं रक्षण करत आहे, आपल्या घरावरती आपल्या कुळावरती तिचा वरद हस्त आहे, यासाठी आपल्याला आईची ओटी भरायची असते. आणि या नवरात्री काळामध्ये आपल्याला आईचं जितकं जास्त होईल तितकं ज्या काही शक्ती आहेत त्या जागृत करण्याचा प्रयत्न करायचा असतो, म्हणून आपण देवी आईची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्हाला साडी लागणार आहे. आता साडी जर प्रत्येक जण साडीच घ्यावी का, तर तसं काही नाही, ज्यांना शक्य नाहीये त्यांनी पीस जरी घेतला ब्लाऊजचा तरी देखील चालणार आहे, म्हणजेच खण. आता साडी कशी असावी, साडी सुताची असावी, म्हणजेच बघा साडीचं सूत म्हणजे त्याला जे धागे असतात ते रेशीम धागे असावे, कारण या धागेच्या सुतामुळे म्हणजे रेशीम धाग्यामुळे ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या आकर्षित करण्याची क्षमता बाकीच्या धाग्यांपेक्षा या रेशीम धाग्यामध्ये जरा जास्त प्रमाणात असते. त्यामुळे या रेशीम सुताचीच आपल्याला साडी घ्यायची आहे. म्हणजे आपण जी साडी घेतो त्याला त्याचं काठ हे रेशीम असावं, म्हणजे सात्विक लहरी आकर्षित करता, म्हणजे त्या धाग्याला सात्विक लहरी जास्त प्रमाणात देवीच्या ज्या जागृत शक्ती आहेत त्या जास्त प्रमाणात सात्विक लहरी आकर्षित करता येतात, त्याची क्षमता त्याच्यामध्ये जरा जास्त असते. आणि आपण जो खण घेतो ते देखील खणामध्ये देखील रेशीम धागा असतो, या धाग्यामुळे सात्विक लहरी आपल्याकडे आकर्षित होत असतात. ज्यांना साडी घेणं शक्य आहे त्यांनी साडी घ्या, ज्यांना नाही शक्य त्यांनी ब्लाऊज पीस जरी घेतला तरी देखील चालणार आहे. आता त्याच्यावरती सगळ्यात अगोदर आलं श्रीफळ म्हणजेच नारळ. नारळ हा घरातला घेऊ नका. बघा आता नारळ देखील महाग झालेला आहे, पण नारळ आपल्या आईसाठी एक तुम्ही आणू शकता, तीस चाळीस रुपयेपर्यंत नारळ मिळून जातो आरामशीर. पूर्ण पाण्याने गच्च भरलेला नारळ घेऊन यायचा आहे. नारळाचं पाणी चेक करायला अजिबात विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा नारळ झाल्यानंतर आपल्याला घरातलंच गहू किंवा तांदूळ तुम्हाला वाटी भरून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती जी हळकुंड सुपारी ठेवायची आहे, जे ज्या वस्तू आपण ठेवतो ओटी भरताना त्या त्या ठेवायच्या आहे. तुमच्याकडे ज्या वस्तू असतील, हळकुंड जरी उपलब्ध असेल एक तरी देखील ठेवलं तरी देखील चालणार आहे. नंतर तुम्हाला त्याच्यावरती हळदी कुंकू थोडंसं व्हायचं आहे नारळावरती व ज्या काही सोळा शृंगाराचे सामान आपण वापरतो ते देवीसाठी घ्यायचं आहे. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतं, म्हणजे त्याच्यामध्ये बघा मंगळसूत्र असतं, छोट्याशा बांगड्या असतात, छोटासा आरसा असतो, सेंदूर असतं, टिकली असते, पैंजण असतं, सगळं मेहंदीचा कोन असतो, सगळं सगळं त्याच्यामध्ये उपलब्ध असतं. सेपरेट जरी घेतलं तरी देखील चालेल, नाही शक्य जेवढ्या गोष्टी तुमच्याकडे उपलब्ध आहेत, जेवढ्या घरात उपलब्ध आहेत तेवढ्या गोष्टी जरी ओटी भरली तरी देखील चालणार आहे. पण या सगळ्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करा, नाही शक्य ज्या घरामध्ये अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये देखील ओटी भरू शकता. फक्त एवढं सांगायचं आहे, घरातले कुठल्या तर कोपऱ्यातला ब्लाऊज पीस घेतलेला आहे किंवा साडी घेतलेली आहे आणि आता कुठल्या तर पेटीतून उकरून काढलेली आहे, आता वापरली तर नाहीये ही, याने देवीची ओटी भरूया असं करू नका. स्वतःसाठी घेताना तुम्ही विचार करता का? नाही, त्यावेळेस तुम्ही स्वतःसाठी घेत असता हौसेने.
हा, लेडीज स्वतःसाठी विचार करत नाहीत, आपल्या महिला स्वतःसाठी पहिला अगोदर घरच्यांचा विचार करतात, पण ज्यावेळेस स्वतःसाठी घेण्याची वेळ येते त्यावेळेस तुम्ही आवर्जून घेताय ना, तर देवीसाठी देखील थोडेसे पैसे खर्च करा. नाही शक्य तर ब्लाऊज पीस तरी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्याच पद्धतीने बघा, दोन गोष्टी अशा आहेत, त्या दोन गोष्टी जर तुम्ही ओटीमध्ये ठेवल्या नाहीत तर ती देवी देवी ओटी स्वीकार करत नाही. आता ती कोणती? ओटीवर दक्षिणा तर तुम्हाला ठेवायच्या, यथाशक्ती तुम्ही कितीही दक्षिणा ठेवू शकता, अकरा रुपये ठेवू शकता, एकवीस, एकावन्न, एकशे एक, तुमच्या इच्छेने तुम्ही दक्षिणा तिथे ठेवायची आहे. त्याच पद्धतीने सगळ्यात महत्वाचा म्हणजे गजरा. देवी आईला गजरा किंवा वेणी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्या फुलं आवर्जून ओटीमध्ये ठेवायचीच आहेत. हार ठेवा, फुलं ठेवा, त्याच पद्धतीने गजरा किंवा वेणी ठेवा, तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही त्या ओटीमध्ये ठेवायचं आहे. व दुसरी गोष्ट म्हणजे पानाचा विडा. विडा हा अत्यंत प्रिय आहे. विडा असल्याशिवाय आई भगवती आपल्या ओटीचा स्वीकार करत नाही, त्यामुळे विडा आवर्जून तुम्हाला घ्यायचा आहे. आता विडा कसला? खाऊच्या पाण्याचा जो दुकानामध्ये मिळतो बघा, त्याच्यामध्ये चुना कात वगैरे नसावा, म्हणजे त्यांना सांगायचं की गोड पान हवं आहे. जर तुम्हाला घरामध्ये गोड मसाला तयार करून पान जर तयार करता येत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही गोड पान घरीच तयार करा, नाही तर तिथे तुम्ही सांगायचं आहे त्यांना देवीची देवीसाठी गोड पान हवं आहे असं सांगितले की ते बरोबर करतात. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तीन लवंगा त्याच्यावरती खोचायच्या आहेत, कशावरती? पानावरती. अशा पद्धतीने गोड पान आपल्याला देवीसाठी तयार करायचं आहे आणि घरामध्ये तुम्हाला ओटी भरायची आहे. ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार आहात त्या दिवशी जर तुम्हा-, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून कुंकुमार्चन करा. आणि ओटी भरताना सगळं साहित्य एका मोठ्या ताटामध्ये घ्यायचं आहे आणि ते ताट बरोबर तुमच्या छातीजवळ येईल अशा पद्धतीने तुम्हाला पकडायचं आहे. कुठे? तुमच्या छातीजवळ येईल अशा पद्धतीने ताट पकडायचं आहे आणि देवीच्या चरणाशी तीन वेळा तुम्हाला असं लावायचं आहे. तीन वेळा देवीच्या चरणाशी ते ताट लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने देवीची ओटी भरायला अजिबात विसरायचं नाहीये. ताट हे आपल्या छातीजवळच येईल याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नंतर ते ताट तिथेच ठेवून द्यायचं आहे. तुमच्या जवळपास मंदिर असेल तर तिथे जाऊन भरा, किंवा घरात भरलेली ओटी जर तुम्हाला मंदिरात घेऊन जायची असेल तर तिथे मंदिरात जाऊन तुम्ही साडी वगैरे सगळं अर्पण करू शकता. नसेल तुम्हाला मंदिरात जाऊन सगळं साडी वगैरे द्यायची इच्छा, म्हणजे बघा आपलं मन काचकूच करतं की आता ही साडी मी बाहेर देऊ का वगैरे वगैरे, किंवा तुम्हाला स्वतःला नेसायची इच्छा असते तर तुम्ही स्वतः देखील ती साडी परिधान करू शकता. तर त्या सा-, सगळ्या ओटीच्या सामानाचं काय करायचं तर बघा, एक तर तुम्ही ती साडी तुमच्या एखाद्या सवासण्याला तुम्ही देऊ शकता किंवा स्वतः परिधान करू शकता, किंवा तुम्ही ती साडी आपल्या मंदिरामध्ये जा-, ज्यावेळेस तुम्ही मूळ पीठावरती जाईल असं देवीला सांगितलं तुम्ही, ज्यावेळेस मी मूळ पीठावरती येईल तेव्हा ही साडी तुझ्यासाठी घेऊन येईल, त्यावेळेस तुम्ही ती साडी घेऊन जाऊ शकता. नारळ काय करायचा तर नारळ तुम्हाला अं, फोडायचा आहे, त्याच्यातला प्रसाद जे खोबरं आहे ते प्रसाद म्हणून सगळ्यांनी खाऊन टाकायचं आहे. त्याचं गोड काहीतरी करायचं आहे, नॉनव्हेज मध्ये वगैरे नारळ पडणार नाही तो, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जे तांदूळ आहे, जे तांदूळ आपण वापरलेला आहे त्या तांदळाचे तुम्हाला बघा, आम्ही तर मी तर काय करते, जे तांदूळ वापरलेले त्याच्यातल्या थोड्याशा तांदळाची मी खीर करते आणि बाकीचं तांदूळ जे आपण तांदूळ वापरतो त्याच्यामध्ये मिक्स करत असते मी. त्यामुळे गोडाचा नैवेद्य म्हणून मी तांदळाची खीर बनवत असते. तुम्ही जे तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही तांदळाची खीर बनवा किंवा तो तांदूळ साधा भात बनवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. आणि जी वेणी हार गजरा आहे, हार तुम्ही मंदिराला लावा व वेणी गजरा आहे तो तुम्ही स्वतः अर्पण करायचा आहे आणि गोड पान देखील तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने जी दक्षिणा आपण ठेवलेली आहे ती कोणत्याही मंदिरामध्ये दक्षिणा पेटीमध्ये तुम्हाला जाऊन ते दान करायचे आहे. अशा पद्धतीने जरी तुम्ही घरच्या घरी ओटी भरून हे सामान घरच्या घरी वापरलं किंवा ज्यावेळेस मी मूळ पीठावरती येईन त्यावेळेस तुला ही साडी देईन अशा देवीला जरी म्हणून तुम्ही ती मूळ पीठावर साडी नेली, फक्त त्याच्यातील नारळ आणि जे तांदूळ आहे ते काढून घ्यायचं आहे. कारण आपण वर्षभरामध्ये कधीही मूळ पीठावरती जाऊ तोपर्यंत ते तांदूळ खराब होईल, नारळ देखील खराब होईल, पाणी आटेल त्याच्यातलं. त्यामुळे साडी ब्लाऊज पीस जे काही आहे ते बाजूला ठेवायचं आहे देवीच्या नावाने आणि बाकीचं आपण यूज करून घ्यायचं आहे. नंतर ज्यावेळेस तुम्ही मूळ पीठावरती जाल त्यावेळेस तुम्हाला साडीवरती तुम्हाला नारळ वगैरे हार गजरे वगैरे विड्याचं पान सगळं घेऊन जावं लागणार आहे. अशा पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये आपल्या देवी आईचा कुळाचार करायला विसरू नका. जो योग्य तो मान सन्मान आहे तो आपल्या देवी आईला मिळालाच पाहिजे. त्यामुळे आपल्या आईला विसरायचं नाहीये. प्रत्येकाने प्रत्येकाने चैत्र नवरात्रीमध्ये देवी आईची या रामनवमीपर्यंत तुम्ही कधीही आपल्या आईची ओटी भरू शकता. नक्कीच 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 घरच्या घरी साधी का होईना तुम्ही घट बसवत असा किंवा नसा, तुम्ही नक्कीच आपल्या आईचा कुळाचार करायला अजिबात विसरायचा नाही. घरच्या घरी छोटीशी का होईना ओटी देवीची आईची भरायचीच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.